नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे, काल आपण एक व्हिडिओ सोडला होता, ते प्रशिक्षणार्थी उमेदवारांची यादी या ठिकाणी लागलेली आहे मित्रांनो. त्याबद्दल मी तुम्हाला काल सविस्तर माहिती सांगितली आणि त्यावर एक व्हिडिओ पण बनवला. तर बऱ्याचशा मुलांचा डाऊट आहे याच्यामध्ये आणि बऱ्याचशा आपल्या व जे मित्र आहे त्यांचे या ठिकाणी बरेचसे प्रश्न आहे. तर त्याचे प्रश्न मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे सर्व प्रश्न या ठिकाणी मी क्लिअर करण्याचा एक प्रयत्न करतोय मित्रांनो, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे बघा, या ठिकाणी तुम्हाला सांगायचं काय आहे, महत्त्वाचं काय आहे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही इथं बघा, तर इथं काय दिलेलं आहे मित्रांनो, प्रशिक्षणासाठी बोलवण्यात येणाऱ्या अकराशे एकावन्न पुरुष उमेदवारांसाठी सूचना. तर सूचनेमध्ये काय आहे, तर तुम्ही इथे बघा, इथं काय सांगितले मित्रांनो त्यांनी, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फे महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीसमधील, तर इथं समजते मित्रांनो तुम्हाला, जी दोन हजार जी आपली दोन हजार एकवीस बावीसची पोलीस भरती झाली होती, तर त्यातले हे उमेदवार आहे मित्रांनो. या इथे इथे तुम्ही बघू शकता, मधील प्रतीक्षाधीन यादीतील उमेदवारांची उमेदवारांची महामंडळात पुरुष सुरक्षा रक्षक कंत्राटी पदासाठी निकष पडताळणी करून भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीसपासून राबविण्यात येत असून, तर समजलं का मित्रांनो तुम्हाला, इथे हे बघा, यांची निकष पडताळणी या अगोदर पण झालेली होती आणि भरती प्रक्रिया ही दोन हजार तेवीस, आता दोन हजार पंचवीस चालू आहे मित्रांनो, म्हणजे दोन वर्षापासून हे चालू आहे. तर त्यातले काही मुलांनी ट्रेनिंग घेतलेली आहे, काही बाकी आहे आणि काही ट्रेनिंगला हजरच झाले नाही मित्रांनो. राबविण्यात येत असून त्यामध्ये आपली पोलीस भरतीतील प्रतीक्षाधीन व इतर पात्र निकष पडताळणी करून आपली अंतिम यादीमध्ये भरती प्रक्रियेद्वारे महामंडळ प्रशिक्षणासाठी निवड करण्यात आली होती. तर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितलं आहे की निवड करण्यात आली होती, म्हणजे यांची निवड अगोदर करण्यात आली होती मित्रांनो. आणि महामंडळाच्या धोरणाप्रमाणे महामंडळाच्या धोरणाप्रमाणे प्रशिक प्रशिक्षणास प्रशिक्षणास पाठविण्यासाठी संदेश देऊन तीन संधी देण्यात येतात. म्हणजे मित्रांनो हे बघा, ज्यावेळेस आपली यामध्ये निवड होते ना, त्या ठिकाणी आपल्याला तीन वेळेस संधी देण्यात येते, पहिल्यांदा, दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपणास प्रशिक्षण सत्र क्रमांक चौसष्ट, पासष्ट व सहासष्टमध्ये आपणास प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आले होते, परंतु प्रशिक्षण सत्र क्रमांक सहासष्टमध्ये प्रशिक्षणासाठी अतिरिक्त उमेदवार हजर झाल्यामुळे उर्वरित सर्व उमेदवारांना परत करण्यात आल्यामुळे आपणास विशेष बाब म्हणून प्रशिक्षणाची एक अंतिम संधी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, यांना अगोदर दोन तीन वेळेस बोलवलं होतं, हे तिसऱ्या वेळेस हजर झाले होते या ठिकाणी बॅच क्रमांक सहासष्टमध्ये, पण त्या ठिकाणी पुरेशी जागा नसल्यामुळे उमेदवारांना वापस पाठवले होते. जसं की तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून सांगितलं सुद्धा आहे.
तर आता त्यांना एक विशेष बाब म्हणून मित्रांनो या ठिकाणी एक अजून एक संधी देण्यात आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, अंतिम संधी देण्यात येत आहे. तर हीच माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची होती मित्रांनो, कारण तुम्ही वारंवार कमेंट करताय सर आमचं या लिस्टमध्ये नाव नाही नाव नाही, त्यामुळं हा स्पेशली तुमच्यासाठी या ठिकाणी मी व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला समजलं असेल त्या लिस्टमध्ये तुमचं नाव नाही ना, तुम्ही या या अगोदर दहा हजार उमेदवारांमध्ये तुम्ही होतात, तुमच्या या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे सर्व झालं, तुम्ही गुगल फॉर्मसुद्धा या ठिकाणी भरला होता आणि तुमचे डॉक्युमेंट तुम्ही जमा केलेले आहे. आता बघा तुमची तुम्ही ट्रेनिंगची वाट बघताय, तर तुम्ही काळजी करू नका. या ठिकाणी हे मागच्या भरतीतले जे राहिलेले उमेदवार होते मित्रांनो, हे त्यांच्यासाठी होतं स्पेशली, कारण या ठिकाणी आपली निवड झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तीन संधी देण्यात येतात मित्रांनो, म्हणजे तीन चान्स या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षणासाठी देण्यात येतात आणि त्यानंतर तीन संधी देऊनसुद्धा उमेदवार हजर झाले नाही तर त्यांची पण एक लिस्ट निघते मित्रांनो, ज्याला प्रशिक्षण विभागाच्या प्रतीक्षाधीन यादीतून त्यांचं नाव काढण्यात येतं. त्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो पाहू तो व्हिडिओ पण सुद्धा बघू शकता. तर आता हे जे उमेदवार मागच्या भरतीतले होते त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, तुम्ही काळजी करू नका. जे दहा हजारातले उमेदवार आहे त्यांनी काळजी करू नये आणि ज्या मुलांच्या अजून भरती प्रक्रियेसाठी त्यांना मेसेज वगैरे आले नव्हते किंवा त्यांना माहिती नव्हतं त्यांनी काळजी करू नका. या ठिकाणी लिस्ट परत लागू शकते, काही सांगता येणार नाही, लागू पण शकेल आणि त्याबद्दल माहिती मिळताच तुम्हाला ती माहिती आपल्या चॅनलवर मिळून जाईल मित्रांनो. आणि तुम्हाला या सर्व माहितीच्या पी डी एफ मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनल आहे M S F update म्हणून, त्यामध्ये तुम्ही ॲड व्हा, तुम्हाला तिथं पण ही माहिती सर्व मिळून जाईल. किंवा चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी ॲड होऊ शकता. तर मित्रांनो अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारा, मी त्यावर तुम्हाला उत्तर देण्याचा या ठिकाणी पुरेपूर प्रयत्न करेल. तर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो आता या ठिकाणी काय सांगायचं आहे इथं. भेटूया अशीच नवीन माहिती आल्यानंतर, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.